सलून व्यावसायिकाने नदीत उडी घेऊन संपवले जीवन. ही दुर्दैवी घटना आहे ahilyanagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील. ही घटना पाहण्याअगोदर डिजिटल Davandi चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. अतिक्रमण जमीनदोस्त केल्याने अनेक व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आल्याने अतिक्रमणाचा हा पहिला बळी ठरल्याची चर्चा शहरात सुरू आहे. अतिक्रमणामुळे शहरातील रस्त्याचा श्वास कोंडला होता. नेहमी वाहतूक कोंडीचा सामना वाहनधारकांना करावा लागत होता. यामुळे प्रशासनाकडून या विरोधात आक्रमक पाऊल उचलण्यात आले. अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले, मात्र यातील अनेक व्यावसायिक अत्यंत गरीब परिस्थितीतील आहे. त्यांची रोजीरोटी बंद झाली आहे. शेवगाव येथील अतिक्रमणांवर सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत आहे. तर अनेक पक्की अतिक्रमण देखील जमीनदोस्त करण्यात आली आहे. मात्र या कारवाईमुळे ज्यांचा संसारच उघड्यावर आला ते आक्रमक पाऊल उचलत आहेत. एकाने तर आपली जीवनयात्रा संपवली. पांडुरंग रामभाऊ शिंदे वय 50 यांनी नेवासा रस्त्यावरील जोहरापूर येथील ढोरा नदीमध्ये आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. शहरातील विद्यानगर भागामध्ये शिंदे हे कुटुंबासह राहत होते. तर नेवासा रस्त्यावरील बस स्थानकासमोर छोट्या टपरीमध्ये त्यांचा सलूनचा व्यवसाय होता. मागील काही आठवड्यांमध्ये अतिक्रमणामध्ये त्यांची टपरी काढण्यात आल्याने ते हताश झाले. रोजीरोटी हिरावून गेल्याने ते बुधवारपासून घरातून निघून गेले होते. मात्र 2 दिवसानंतर त्यांचा मृतदेह हा नेवासा रस्त्यावरील जोहरापूर पुलाजवळ ढोरा नदीमध्ये आढळून आलाय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह नदीतून बाहेर काढलाय. या घटनेनंतर व्यावसायिकांनी प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. अतिक्रमणामुळे व्यवसाय जमीनदोस्त केल्याने उपासमारीची वेळ येण्याची भीती व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.